नमस्कार, मी दिनेश राठोड कन्नड.
नमस्कार. हां
आज दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेले जामडी या गावात. जामडी गावामध्ये आपले गुंजाळ साहेबांनी <clears throat> आपले कांदे बिजवाईवरती आपले प- उत्पादक वापरलेले. <clears throat> हे उत्पादक वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव जाणवले आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. अ, गुंजाळ साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
चंद्रभान शेनपुडू गुंजाळ, जामडी जागीर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
अ, गाव? जिल्हा औरंगाबाद.
हां
अ, सर तुम्ही अ, कांदे बीजवरती जेव्हा आपले उत्पादक वापरले होते तेव्हा कांद्याची परिस्थिती कशी होती?
हां. ते आता ते आपण जे जे तुमचे जे प्रोडक्ट घेतले ना साहेब, ते ऑलराऊंडर स्टिकर आणि ते इन इन आपलं सुपर क्रॉप, ते ॲग्री लाईफ हे खालून सोडले आणि वरती फवारणी पण केली त्याची.
हां. सुपर क्रॉप, ॲग्रीलेफ, हां हां
त्याच्यातून असं अनुभव आला की हे जे स्टंप आहे, खालचे जे फुटव्याची संख्या आहे ही वा वाढली.
हां
पुन्हा ही स्टंप आहे ना, ही स्टंप असे एकदम जाडपणावर दिसू आले.
हां.
आणि हां हां आणि
जाडपणावरती दि दिसायला सुरुवात झाली. पहिले जेव्हा आपण सोडण्याची पूर्वी जी होती, आज किती दिवस झाले आपल्याला सोडायला?
हे काहीतरी सात आठ दहा दिवस झाले असेल, दहा बारा दिवसाच्या आता, दहा बारा दिवस ते आज लहान होते, पण याच्यात मला हे आता हे झाड आहे ना एकदम अं, याचं हां
दहा बारा दिवस झाले. त्याच्या पहिले परिस्थिती कशी होती कांद्याची? आता स्टंप आणि अ, म, कांद्याची गुंडी लागायला सुरुवात झालेली आहे.
आणि हां आणि असं हे ना याच एकदम जाडपणावर आहे.
हो,
हा आता नाही तर पहिलं असं पात हे खाली पड पडत होते ना.
पडत होती. आता फुटे सुद्धा वाढून गेलेले.
हां हां हे काय हे हे ना एकदम सरळ आहे.
हम्म, फुटव्याची संख्या एकदम बेस्ट वाढेल आहे.
हम्म. ते प्रो प्रोडक्ट एकदम भारी रिझल्ट आहे साहेब याचा.
एकदम भारी रिझल्ट आहे.
हो
आपले जे उत्पादक वापरले तुम्ही, हे वापरून समाधानात साहेब?
हां एकदम. अजून अजून पण आपल्याला वापरायचे आहे.
अजून वापरायचे?
हां, अजून आणखीन एक दोन वेळेस आपण त्याचे सोडू अजून.
हो हो हो, चालेल चालेल, धन्यवाद.
हां.